नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सव्वा सहा वाजले त्या. आता सकाळ सकाळ कामाला सुरुवात करते. आता पहिल्यांदा धारा काढून घेते, जे गुरं माळावर नेऊन बांधायला येते ते, नंतर परत मग झालवट करते. म्हशीची धार काढली आणि गुरांकडचं शेण उचलून झाडून घेतले सगळं. आता गाईला नेते तिकडं धार काढायला आणि गाईची धार काढून घ्यायची. गाईची धार काढली आणि वासरं सोडले आता प्यायला, कालवड सोडले प्यायला. आणि इथं शेळ्यांना मका टाकली कागदावर पसरून खायला. वाजले ते. चला आता पोरांना आंघोळ घालते. आठ वाजायला दहा मिनटं कमी येते आणि सगळे पोरं आता उरकून बाहेर येऊन बसले ती. कपडे आणले ते धुवायला, आता कपडे धुवून घेते. अर्धे कपडे धुवून झाले ती वाळत टाकली. इथं अजून थोडे कपडे धुवायचे आहे ती, पण आधी आता जेवण करून घेऊ, नंतर परत राहिलेले कपडे धुते. जेवण झाली आणि राहिलेले सगळे कपडे धुवून झालेले आता. चला आता राहिले काम फक्त शेळ्यांना वैरण टाकायची. आता येळा घेते, शेळ्यांना वैरण आणते खालनं जाऊन, म्हणजे कामच झालं घरचं. दहा वाजत आले ते. शेळ्यांना वैरण टाकली पसरून. आता पाटीत पाणी भरते. पाटीत पाणी लावले आणि बरोबर दहा वाजले त्या. सगळं घरचं काम झाले. आता माळावर जायचं आहे आज. कारल्याचं बी मिळलं होतं बरेच दिवस झालं, काकडीचं मिळत नव्हतं. आता काल काकडीचं बी पण मिळले, त्यामुळे आज आपल्याला कारलं आणि काकडी लावून घ्यायची. माळावर आलो आहे आता आणि इथं आपल्याला काकडी आणि कारलं लावायचे. बी आणले हे कारल्याचं आणि काकडीचे बी आहे. आता लावायला सुरू करायच्या आधी पूजा करून घेऊ. पाच बी लावू, पूजा करू, धन लावू आणि मग सुरुवात करू लागणीला. पेटन का वारीने? पुढे घ्या मागच्या.
फोडून देते. नाही पुड्यांचीच करा की.
पुड्यांचे नसते लावलेले त्याच्या वलच करायचे.
ते रोप असल्या रोपाची करतो, एका एका पुडीची करा, म्हणजे पुडी फोडती. हां, लावू बी. पूजा करून घेतली आणि आता एक महाग बोळ आहे, त्याच्यामध्ये कारलं लावले आणि दोन दोन बोळ आहे ती, त्याच्यामध्ये काकडी लावायची.
ह्याला ही करावं लागेल.
हां, तिथं कारलं लावा. ते आलवार करू की आपण लावताना खुरप्याने. तो काही ते बी आहे, ठुले बी, तो का लावा ती कारल्याचं. मधुभागी लावलं. चला आता झाली पूजा करून. आता नारळ फोडायचा मान माझ्याकडे आलाय. नारळ फोडून घेऊ आणि सुरुवात करू लागणी आता. बोला असं किरण पावसामुळं. तर आता इथं एक एक भत लावून झालाय आणि आज तर पावसाने सकाळ सकाळच आगमन केले. साडे अकरा वाजल्या त्या आणि बारीक चिरचिरायला चालू झाली. दोन्ही पण पुढ्या सोबत फोडून घेतले ते, कारल्याची आणि काकडीची पण, आणि दोन्ही सोबतच लावतोय. चला आता दुसरे पात धरू. बारा वाजले ते आणि आपल्या इकडं आता पाच भोत लावून झाले तर, आणि दोन्ही सोबत लावायला काही उरकं नाही, त्यामुळे आता दोघीत एक एकच भोत धरलाय. ते कारलं लावते ते पुढं आणि मी मागं काकडीचं बी लावते. असं उरकते जरा, असं सुरू केल्यामुळे लावायला दोन बोट पटकन लावून झालं. चला आता असंच लावून घेऊ.
अडीच वाजले त्या आणि आता लागण होतच आली. इकडे एक भोत राहिलाय आणि इकडं धरलेलं अर्धा अर्ध भोत. आणि आबाळाचं मात्र सारखं यायला चालू आहे. मग अशी एक दहा मिनटं चांगला सडाका झाला. आता फिरून अजून आबाळ भरून आले. चला आता परत पावसाच्या आधी एवढं लावून घेऊ पटापट. सव्वा तीन वाजले त्या आणि आता आपली काकडी आणि कारल्याची लागण करून झाली. चला आता घरी जायचे, भूक लागली आता, सकाळपासून वाकून लावले. घरी जास्तवर हातपाय धुस्त पोरं पण येतील, सगळ्यांनी सोबतच जेवायचं आता पोरं आल्यावर. चार वाजले त्या, पाण्याची लाईट आली. चला आता पाणी भरून घेते सगळं, प्यायचं वापरायचं.
खावं लागेल ते बघावं लागेल.
सव्वा सहा वाजले त्या
ते नाही, ते काय तरी
आणि मी कणिक मळून घेतली, चपात्या करायला लागले आता. आता स्वयंपाक करत करत इथं बाल्याचा अभ्यास घ्यायचा आहे. बाल्या कशा कशाच राहिले मराठीचं?
ह्याचा मरा मराठीत बॉक्स
बर,
S S I B seven.
चपात्या करून झाल्या त्या सगळ्या. आता भाकर करते आजीला एक.